श्री यशवंतराव महाराजांची यात्रा आहे. तर आज रथ निघणार आहे, तर त्याच रथला बघायला मी जातोय. बरेच कलाकार आणि 5 बँड आहेत, तुम्हाला तर बोललो आता सकाळी. तर 5 बँड असतील, कसा होतो त्यांचा परफॉर्मन्स ते बघण्यासाठी आपण जातोय आणि काय जल्लोष होतो आणि कशी मजा येते ते बघू.
समजे.
नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आहे 26 तारीख, 26 डिसेंबर. आज आपल्या यशवंतराव महाराज यांची यात्रा आजपासून सुरुवात होणार आहे आणि सकाळी आज पण पहाटे काकड आरती झाली असेल, म्हणजे झालीच आहे. तर तिथं 4-5 बँड होते. एक स्वर सम्राट होता, देवमामलेदार, राजकमल, एक मुद्रा बँड होता. एवढे 4 बँड होते वाटतं सकाळी. तर काकड आरती झाली आणि दुपारी पण मिरवणूक निघणार आहे. त्याच्यात 5 बँड आहेत. आता हे 4 आरे, अजून एक कोणता तरी बँड असणार आहे, आरायचा बँड वाटतं, सप्तशृंगी बँड आरायचा तो राहणार आहे. हे 5 बँड राहणार आहेत, कारण की 5च बँडवाल्यांना परमिशन भेटली आहे. ती कशी माहिती आहे का तुम्हाला, थोडक्यात सांगतो की म्हणजे असं बरेच आपले जे कसमादे पट्ट्यातले बँड आहेत त्यांच्या चिठ्ठ्या टाकल्या होत्या. म्हणजे तिथला जो ट्रस्ट आहे, ट्रस्ट आणि आपलं जे पोलीस प्रशासन आहे त्यांनीच हा नियम काढला होता की कसमादे पट्ट्यांमधले जे टॉपचे बँड आहेत त्यांचे चिठ्ठ्या त्यांनी एका डब्यात टाकल्या होत्या आणि त्या चिठ्ठ्या सगळ्यांमध्ये कोणाची चिठ्ठी निघते, म्हणजे आपण ते खेळतो ना, ते नाही का चोर पोलीस कसे खेळतो, तसं जी चिठ्ठी उचलली का ज्याचं नाव निघालं तोच विनर, म्हणजे तोच सिलेक्ट झाला आहे. हे 5 बँडांचे चिठ्ठ्या निघाल्या होत्या आणि त्या सिलेक्ट झाल्या आणि त्याच वाजताय आता. समजून घ्या, आता बाहेर कोणाची गाडी जर बाहेरून कोणाची गाडी जर टाकली तिथं रथाला तर ती लगेच तिथं जमा होऊन जाईल. म्हणजे असे नियम होते. कारण की 5 बँड का बरं ठेवले, म्हणजे पाचच बँड का बरं सिलेक्ट केले माहिती आहे का? कारण की जास्त बँड असल्यामुळे तिथं जास्त खूप गर्दी होते म्हणे, खूप म्हणजे की गर्दी होऊन जाते आणि ट्रॅफिक खूप होऊन जाते ना, आणि रथाला म्हणजे ते खूप वेळ होऊन जातो म्हणे, 12-1 वाजून जातात. म्हणून हे 5 बँड ठेवले आणि लवकरात लवकर आपला कार्यक्रम होऊन जायला पाहिजे बाबा, म्हणून ते असं ठेवलं आहे. पण आता जाऊ द्या, काय माझं पण म्हणणं होतं की बँड जे पहिल्यासारखेच पाहिजे होते बा सगळे. हे 5 बँडमध्ये मजा नाही येत ना मग 5 बँड राहिल्यावर, म्हणजे लाईन लाईन राहील का बँडची, एकदम मजा येते मग बघण्यात, एकदम मजा येते बघण्यात ना. मग मला तर काही माहीत नाही. तर आज आहे 26 तारीख, तर आत्ता उठलो आहे मी, आत्ता वाजता आहे 9, 9 वाजता आहे मित्रांनो. आणि मी पण जाणार आहे, तुम्हाला आता व्लॉग येईलच, उद्या सकाळी येईल तो.
तर ठीक आहे, आता आंघोळ वगैरे करतो, तयारी वगैरे करतो, जेवण वगैरे करतो आणि 4 वाजेपर्यंत मी निघून जाईल तिथं, म्हणजे 4 वाजता सुरू होऊन जाईल ते. तर कंटिन्यू करा ब्लॉग, आजचा ब्लॉग पण भारी होईल. आणि हा ब्लॉग नाही, नंतर पुढचा जो आपला रथाचा येईल, जो यशवंतराव महाराजांचा, तो पुढचा ब्लॉग येईल. हा फक्त मी तुम्हाला इंट्रो देऊन दिलं, म्हणजे माहिती देऊन दिली त्याच्याबद्दल, काकड आरतीची. असे असे बँड होते, 4 बँड. तर ठीक आहे, कंटिन्यू करा ब्लॉग, शेवटपर्यंत ब्लॉग बघा. आणि माऊ बघा, माऊ पण उठून गेला आहे 9 वाजता. किती वाजता उठला तो? किती वाजता उठला होता?
मी पाहिलं नाही होतं.
काय <laughs> घड्याळ नाही का पाहिलं होतं का? मग आता किती वाजता सांग बरं, घड्याळात किती वाजता आहे?
9 आता आणि 13 आता.
हां, 9 9 9 9 9.
9 आणि 5 आता.
आणि त्याची पण आंघोळ बाकी मित्रांनो. आणि योगिता इकडे पुढे बसली होती, लाडू खाते ती. कशाचा माहिती आहे का? कशाचा होता? मेथीचा.
तिरी.
हां, मेथीचा लाडू. तो बघा, वाटी दाखव. हां, संपून गेला का? काय भाऊ, तू आंघोळ करतोय पहिले?
हा.
तू करतो का पहिले?
माझ्या आणून मग पाणी माझ्या आणून मग पाणी.
हा, जास्त पाणी घेतलं ना, गरम पाणी.
हा.
तर मित्रांनो आंघोळ झाली माझी आणि माऊची पण आंघोळ झाली, बघू शकता. इथं ते काहीतरी जास्त अगोदरपणा करताय, भांडण करताय. ए भाऊ, चालतोय ना तू पण? तर आम्ही चाललोय आता समोसे घ्यायला. गाडीवर जायचंय पल्सरवर. समोसाच्या दुकानावर आलोय मित्रांनो. तेव्हा पावडे, समोसे, कचोरी, वडापाव. चलो मोहन भाई, हमको समोसा दे दो ना.
500 कितने दूँ सर?
दे दो 6.
गरम गरम वाले चटनी भी दो।
6 नहीं तो 8 दे दो, 8.
8 दे दो भाई। चटनी बांध दे भाई, मीठी वाली चटनी और मिर्ची सब बांध दो गरम गरम।
मित्रांनो इथं आम्ही नाश्ता करायचो पहिले सगळे बँडवाले. तर आम्हाला ताराबादला इथं वाजायचं राहिलं, ताराबादच्या आसपास जवळपास आम्ही इथून नाश्ता करून निघतो वाजवायला. आणि माऊला पण इथली टेस्ट लागून गेली आहे समोसा, त्याला आवडतो इथला, खूप म्हणतो समोसा समोसा ना माऊ. इथं काय पावडर लावली ना त्याला, इथं लागून गेलं आहे नाकाला, कुठंतरी पडून गेला होता वाटतं तो, इथं त्याला पावडर लावली. हे बघा समोर बस स्टँड आहे ताराबादचं, इकडं सुरत, पिंपळनेर, मालेगाव आणि तिकडं नामपूर. डायरेक्ट सुरतला जातो हायवे बस स्टॉप. आणि इकडनं पाठीमागे डायरेक्ट सटाणा.
सादा।
घेतले आम्ही समोसे मावच्या हातात. कुठे बसतो, पुढे बसतो का मागे? हां, मागे बसतो का? चल. तर माऊने आणले समोसे, तर त्याला लागली होती भूक.
समजे
मस्त आहे रे, मस्त आहे का?
एक नंबर, एक नंबर.
बघ, एक समोसा खराब निघाला बघ, याच्यात काहीच नाही निघालं बघा मित्रांनो.
मग तुला सर्वात जास्त काय आवडतं?
समोसा.
आणि मित्रांनो तुम्हाला माहिती आहे का, मावने ना एका व्हिडिओमध्ये ॲक्टिंग केली होती. त्या व्हिडिओचं कसं रोल होता मग तुझा?
मी टोटोचा पिल्लो.
नवीन नवीन कसं
मी टोटोचा पिल्लो.
<laughs> बघा असा रोल होता बघा त्याचा, म्हणजे समजले का त्याची भाषा तुम्हाला मित्रांनो? आता हे असं वाटतंय ना समोसे खाऊन जेवणच होऊन झालं असं वाटतंय. कर झालं मग मस्त होते समोसे कसे, एक नंबर. हां हे बघ रे कसं फिरतं ना, टी डी डी. बस जर आता तू फिरू देऊ का? तिकडे बा मोकळं ते मोकळी जागेवर. हां ते बघ किती फास्ट फिरलं बाहेर. गुड गुड गुड.
मारतोय नुसता मला.
कोणाला? काय रे मारत होता? कसं मारलं होता दाखव.
इकडे एकच दिल.
मग कसं मारलं, कसं मारलं होतं दाखव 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 कसं मारलं होतं, कसं मारलं,
ये ये ये.
कसं मारलं होतं? थांब का मारू दे ना, बघू दे ना फक्त, थांब ना,
ओ गप्पा बसायला लागतं ना नुसता.
थांब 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 थांब.
अजून एक.
ए बे तू एक मारशील ना, मी दोन मारेल.
नाही, मी चार मारे. चार. 1 2 3 4 5.
ए नको का.
ये इकडे, ये इकडे.
तर मित्रांनो आता मी करतोय प्रेस पॅन्ट आणि शर्ट. तर पहिलेच प्रेस करून ठेवले होते योगिताने ना, तूच केले होते ना?
मग कोण करेल?
कमी केले होते, कमी केले होते,
तुम्ही नाही, मी केलेले होते.
मी केले होते.
हा, तुम्ही केव्हा केले होते?
मग तिथं बघून घे.
आज तुम्हाला जायचंय म्हणून एवढी घाई घाई, म्हणून मला सांगितलं नाही. तुम्हाला माहिती आहे करून देणार नाही आज.
हां काही काही वस्तू मीच माझ्या हाताने करून घ्यावं लागतात माणसाला, नाही का?
हा आजच केलं मी. कधी केले?
माणसाला काही काही गोष्टी स्वतःच करून घ्याव्या लागतात, दुसऱ्यांच्या रावण्या कराव्या नाही लागत, माहिती आहे का?
मग बरोबर आहे, बरोबर.
काय वाटतं?
काय?
तुम्हाला काय?
इकडे काय चालू? काय काय नवीन नवीन?
बाई, काय प्रकार?
नवीन म्हण.
गेलं ते बिग बॉस संपलं.
मज्जा यायची का हो बिग बॉस बघायला?
आणि पुढच्या भागात मी जाणार आहे ना बिग बॉसमध्ये.
तुम्ही जाणार आहेत का?
हां.
बरं बरं, जा जा.
ते जे मेन असतात ना तिथले,
हां.
जे कार्यक्रम चालवतात ना, त्यांना पहिलेच मी मेल करून दिला आहे आणि ट्विट पण करून दिलं आहे की पुढच्या एपिसोडला मला सीझनला, पुढच्या सीझनला मला सिलेक्ट करा बस.
हम्म. हां.
मग आता बघू आता काय होतात काय नाही, नाही का?
हम्म.
बघतील ना आपले सगळे कसमादे पट्ट्यातले सगळे, जेवढा कसमादे पट्टा आहे ना आणि आपला मला आपल्याला जेवढे ओळखतात सगळे बिग बॉस बघतील.
हम्म. हम्म.
आपल्यामुळे सुद्धा पुढच्या सीझनला सुद्धा TRP वाढेल, माहिती आहे का?
हो ना. बघ रे मग.
जायला पाहिजे का नाही? समजून घे मी गेलो एक महिना, म्हणजे एक 100 दिवस असतात ते, यावेळेस 70 दिवसच होतं बिग बॉस.
हां.
जर समजून घे मी गेलो, तुम्हाला आनंद होईल ना?
मग.
होईल ना आनंद?
मग का बरं नाही होणार?
काय करमेल का मग तुम्हाला?
हां. मग करमेल ना.
तुम्ही मला टीव्हीतच बघशाल ना मग?
हो.
तुम्ही शेवटी येशाल भेटायला ना?
हां.
स्वप्नच बघायचं, हे स्वप्न पूर्ण होईल का पण काय माहिती. बिग बॉसचं
आपल्या हातात असते ना स्वप्न पूर्ण करायचं.
असं आहे का?
हम्म. माऊ बघा डान्स करतोय बघा तो.
वा, कोणाचा डान्स आहे असा? काय रे मग, हा कोणाचा डान्स आहे? काय?
हा बघा. गप्प बस माव, मी पटके देईल त्याला.
तर मित्रांनो, आपली प्रेस झाली पॅन्ट, एकच पॅन्ट होती, प्रेस केली. तर आता तयारी करतो आणि डायरेक्ट निघतो सटाण्याला. श्री यशवंतराव महाराजांची यात्रा आहे, तर आज रथ निघणार आहे, तर त्याच रथला बघायला मी जातोय. बरेच कलाकार आणि 5 बँड आहेत, तुम्हाला तर बोललो आता सकाळी, तर 5 बँड असतील. कसा होतो त्यांचा परफॉर्मन्स ते बघण्यासाठी आपण जातोय आणि काय जल्लोष होतो आणि कशी मजा येते ते बघू. तर ठीक आहे, भेटूया. तो ब्लॉग सकाळी 8 वाजता येईल मित्रांनो यात्रेचा. तर ठीक आहे, तो ब्लॉग सकाळी 8 वाजता येईल आणि बघायला विसरू नका 8 वाजता. तर ठीक आहे, बाय बाय. ब्लॉग आवडला असेल लाईक करा, सबस्क्राईब करू, नवीन असणार चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. Bye bye, take care.